आपल्या आय न्युज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.
baglan तालुक्यातील तुर्कीहुडी परिसरातील उमाजीनगर येथे गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांना भेडसावत असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येचा अखेर निकाल लागला आहे. सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांच्या पुढाकाराने फक्त काही तासातच नवीन बोरवेल खोदण्यात येऊन नागरिकांना स्वच्छ पाण्याचा पुरवठा सुरू करण्यात आला आहे. सुनील महाजन ठेंगोडा गटात नागरिकांची सदिच्छा भेट घेऊन चाचपणी करीत असताना उमाजीनगर भागात आले असता स्थानिकांनी आपल्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. आम्हाला इतर काही सुविधा मिळाल्या नाहीत तरी चालेल, पण पिण्याच्या पाण्याची समस्या कायमस्वरूपी सोडवा अशी नागरिकांची आर्जवपूर्ण मागणी होती. यावर तात्काळ प्रतिसाद देत सुनील महाजन यांनी अवघ्या बारा तासात बोरवेल खोदण्याचे काम पूर्ण केले. यावेळी बोरवेलमधून चांगल्या प्रमाणात पाणी मिळाल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. यावेळी रहिवाशांनी सुनील महाजन यांचा नागरी सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. स्थानिकांनी सांगितले की गेल्या अनेक वर्षांपासून या भागाकडे कुणाचं लक्ष नव्हतं, परंतु महाजन यांनी वचन दिलं म्हणजे पूर्ण केलं, हे प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं. तसेच पाण्याची साठवणूक करण्यासाठी दहा हजार लिटर क्षमतेच्या टाकीचे काम देखील सुरू करण्यात आले आहे. नागरिकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळताना दिसत होते आणि परिसरात महाजन म्हणजे शब्द पाळणारे लोकसेवक अशा घोषणा घुमत होत्या. सुनील महाजन यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की राजकारणापेक्षा लोकहिताचे कार्य महत्त्वाचे आहे. माझ्या रक्तात समाजकार्य भिनले आहे, ते मला गप्प बसू देत नाही. त्यामुळे गरिबांचे काम करणे हाच माझा मार्ग आहे आणि त्या मार्गावर मी चालत राहील. आज तुर्कीहुडीतील नागरिकांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधानाचे हास्य आणि त्यांचे आनंदाश्रू हेच माझं खरं पारितोषिक आहे, असे त्यांनी सांगितले.
I News.